नमस्कार. MPSC आणि पोलीस भरतीच्या तयारीसाठी आजच्या या विशेष सत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 10 असे महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची सविस्तर उत्तरं पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचा अभ्यास आणखी पक्का होईल.
तर मग तयार आहात? चला पाहूया, या 10पैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अगदी बरोबर देता येतात. स्वतःची तयारी तपासा आणि बघा की आपण कुठे आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नसंचापासून. यामध्ये आपण राज्यघटना, समाजसुधारक, भूगोल आणि अर्थव्यवस्थेवर आधारित प्रश्न पाहणार आहोत.
आपला पहिलाच प्रश्न आहे राज्यघटनेवर. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींची निवड केली जाते? पर्याय आहेत कलम 52, कलम 54, कलम 61 की कलम 72. जरा विचार करा.
आणि याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, कलम 54. आता इथे बघा, कलम 54 राष्ट्रपतींच्या निवडणुकीबद्दल सांगतं, पण बाकीचे पर्यायही खूप महत्वाचे आहेत. कलम 52नुसार भारताला एक राष्ट्रपती असेल. कलम 61 हे राष्ट्रपतींवरील महाभियोगाबद्दल आहे आणि कलम 72 राष्ट्रपतींच्या क्षमादानाच्या अधिकाराबद्दल सांगतं. म्हणजे बघा, एकाच प्रश्नात आपले चार महत्वाचे कलम कव्हर झाले.
आपला पुढचा प्रश्न आहे समाजसुधारकांशी संबंधित. स्त्री पुरुष तुलना हा एक खूप प्रसिद्ध ग्रंथ आहे. तो 1882मध्ये कोणी लिहिला? पर्याय आहेत सावित्रीबाई फुले, पंडिता रामाबाई, ताराबाई शिंदे की आनंदीबाई जोशी.
याचं उत्तर आहे सी, ताराबाई शिंदे. हा ग्रंथ भारतीय स्त्रीवादी साहित्याचा एक पायाच मानला जातो. विचार करा, त्या काळात ताराबाई शिंदे यांनी पुरुषसत्ताक पद्धतीवर किती धाडसाने आणि परखडपणे टीका केली होती.
चला, आता महाराष्ट्राच्या भूगोलाकडे वळूया. आपल्या महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर म्हणजे कळसुबाई. त्याची उंची किती आहे? तुमचे पर्याय आहेत 1646 मीटर, 1567 मीटर, 1438 मीटर की 1501 मीटर.
अगदी बरोबर. योग्य उत्तर आहे ए, 1646 मीटर. हे लक्षात ठेवा, कळसुबाई शिखर अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि त्याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असंही अभिमानाने म्हटलं जातं. ठीक आहे, आता एक प्रश्न सामान्य विज्ञानाचा. आपल्या शरीरात रक्त गोठण्यासाठी कोणता घटक सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो? हिमोग्लोबिन, पांढऱ्या रक्तपेशी, प्लेटलेट्स की प्लाझ्मा?
उत्तर आहे सी, प्लेटलेट्स, ज्यांना आपण बिंबिका असंही म्हणतो. बघा, जेव्हा आपल्याला जखम होते तेव्हा ह्याच प्लेटलेट्स तिथे जमा होतात आणि रक्त गोठवून रक्तस्राव थांबवतात. हिमोग्लोबिनचं काम ऑक्सिजन वाहून नेणं आहे, तर पांढऱ्या पेशी म्हणजे आपल्या शरीराचे सैनिकच, जे रोगांशी लढतात.
आता अर्थव्यवस्थेशी संबंधित एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न.
भारतात GST कोणत्या तारखेपासून लागू झाला? ही तारीख तर सगळ्यांनाच माहीत असायला हवी. आणि ती अचूक तारीख आहे बी, 1 जुलै 2017. हे लक्षातच ठेवा. 101व्या घटनादुरुस्तीमुळे GSTचा मार्ग मोकळा झाला आणि मग एक देश एक कर या ध्येयाने हा कर संपूर्ण देशात लागू झाला.
वाह, अर्धा टप्पा तर आपण यशस्वीपणे पार केला आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नसंचाकडे जाऊया, ज्यात इतिहास, पंचायत राज, पर्यावरण आणि विज्ञान यावर आधारित प्रश्न आहेत.
चला, आता इतिहासात जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात मुख्य प्रधानांना म्हणजे पंतप्रधानांना काय म्हणत असत? अमात्य, सचिव, पेशवा की सुमंत?
याचं उत्तर आहे सी, पेशवा. पेशवा हे पंतप्रधान होते, जे राज्याचा संपूर्ण कारभार पाहत होते. त्याचबरोबर अमात्य हे अर्थमंत्री होते आणि सुमंत हे परराष्ट्रमंत्री. हा तक्ता लक्षात ठेवला की बाकीची पदही लक्षात ठेवायला सोपं जाईल.
पुन्हा एकदा राज्यघटनेकडे. 73वी घटना दुरुस्ती प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न परीक्षेमध्ये खूप वेळा विचारला जातो. योग्य उत्तर आहे बी, पंचायत राज संस्था. 1992 साली झालेल्या या दुरुस्तीमुळेच पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळाला. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, 74वी दुरुस्ती ही नगरपालिकांशी संबंधित आहे. हा फरक खूप महत्त्वाचा आहे.
आता पर्यावरणावरचा एक महत्त्वाचा प्रश्न. आपल्या देशात प्रोजेक्ट टायगर कोणत्या वर्षी सुरू झाला?
याचं उत्तर आहे बी, 1973. वाघांचं संरक्षण करण्यासाठी हा खूप मोठा प्रकल्प 1 एप्रिल 1973 रोजी उत्तराखंडमधल्या जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमधनं सुरू करण्यात आला होता.
चला, महाराष्ट्राच्या भूगोलावरचा आणखी एक प्रश्न. दक्षिण कोकणात म्हणजे आपल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये प्रामुख्याने कोणती माती आढळते? काळी, गाळाची, जांभी की वालुकामय?
आणि उत्तर आहे सी, जांभी मृदा. ही माहिती खूप इंटरेस्टिंग आहे. ही माती जास्त पावसाच्या प्रदेशात तयार होते. लोहामुळे तिला लालसर रंग मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हीच माती आपल्या जगप्रसिद्ध हापूस आंब्यासाठी आणि काजूच्या बागांसाठी सर्वोत्तम असते.
आणि आता आजचा आपला शेवटचा प्रश्न विज्ञानातून. न्यूटनचा कोणता नियम जडत्वाचा नियम म्हणून ओळखला जातो? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा?
याचं उत्तर आहे ए, पहिला नियम. जडत्वाचा नियम अगदी सोप्या भाषेत सांगतो की जोपर्यंत बाहेरून एखादी शक्ती लावली जात नाही, तोपर्यंत थांबलेली वस्तू थांबूनच राहते आणि गतिमान वस्तू गतिमानच राहते. हा विज्ञानातला एक मूलभूत सिद्धांत आहे.
तर हे होते आजचे 10 प्रश्न. यातून आपण काय शिकलो? एक तर महत्वाची कलमे आणि घटनादुरुस्त्या लक्षात ठेवायच्या. दुसरं, इतिहासातील महत्त्वाच्या तारखा पाठ करायच्या. तिसरं, भौगोलिक गोष्टी आणि त्यांचा आर्थिक परिणाम जोडून अभ्यास करायचा. आणि चौथं, विज्ञानाच्या नियमांमागचं मूळ तत्त्व समजून घ्यायचं.
मग कसा वाटला आजचा सराव? तुमचा स्कोअर किती आला हे नक्की तपासा. मला आशा आहे की या प्रश्नांमुळे तुमच्या अभ्यासाला एक नवीन दिशा नक्कीच मिळाली असेल. मग पुढच्या अशाच एका सराव संचासाठी तयार आहात ना?